म्हणजे त्यांना सांगण्यास तुम्हाला अडचण येणार नाही. आणि सर्व समाजाच्या.
मराठा आरक्षणाचे जे मागणीसाठी जे आंदोलन करते माननीय जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार दोन सप्टेंबर रोजी शासनाने जो हैदराबाद गॅजेटचा संदर्भ देऊन मराठा बांधवांसाठी जो कुणबी सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भामध्ये जो शासन निर्णय झाला त्याचा आधार घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला, अनेक वर्षे सत्तेमध्ये असलेला, व्यवसायाने आणि सर्व बाजूने पुढारलेला असलेला, पूर्ण शंभर टक्के त्याच्यामध्ये गरिबी नाही असं मी म्हणणार नाही, असं आपण आमच्या बंजारा बांधवांनी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन जे आंदोलन आणि मोर्चे या ठिकाणी या महाराष्ट्रभरामध्ये सुरू आले, त्याचाच एक भाग म्हणून ते मोर्चे काढतात म्हणून त्यांच्या मोर्चाच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन नाही, परंतु ज्या हैदराबाद गॅजेटचा संदर्भ देऊन जे घटनात्मक आदिवासी समाजाचं जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये आम्हाला समावेश करा अशा पद्धतीचे असणारे असंवैधानिक अशा पद्धतीची काय जी मागणी आहे, मुद्दाम आपल्या मार्फत हे सांगू इच्छितो, असंवैधानिक हे शब्द याच्यासाठी मी वापरतोय. अनेक वेळा अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी या राज्यामध्ये असलेल्या तत्कालीन सरकारच्या माध्यमातून केला गेलेला आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये अशाच पद्धतीचा राज्य सरकारने प्रस्ताव बंजारा समा बंजारा बांधवांना आदिवासीमध्ये समावेश करण्याच्या संदर्भामध्ये घटनेने जे काही निकष या ठिकाणी दिलेले आहे त्याची पूर्तता करून त्यांना घेता येईल का अशा पद्धतीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला होता. केंद्र सरकारने तो प्रस्ताव सपशेल त्या ठिकाणी नाकारलेला आहे आणि याच्या अनेक त्या ठिकाणी नाकारलेला आहे. आणि ज्या चौकटीमध्ये हे लोक बसतच नाही तर ते पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचा असणारा आदिवासींच्या मूळ आधी आरक्षणाला धक्का लावण्याचं काम या ठिकाणी होत करतात. ही दुर्दैवाने आमच्यासाठी अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये त्यांची मागणी आणि त्यांचे मोर्चे लक्षात घेता आम्ही जर मोर्चे काढू शकलो नाही तर सरकारची मानसिकता होईल की आदिवासी मूळ जमातीच्या लोकांची त्याला संमती आहे आणि मग काही निर्णय घ्यायला हरकत नाही, असे सरकारची जी मानसिकता होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा प्रतिकात्मक आमच्या घटनात्मक आरक्षणाच्या संरक्षणासाठी हे मोर्चे या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्याच्यात भाग म्हणून आजचा हा नांदेडचा असणारा विराट मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. आम्हाला कोणाला दिशा दोषारोप या ठिकाणी केलेले नाही. घटनेच्या चौकटीमध्ये ज्या काही गोष्टी आम्हाला मिळालेल्या आहेत त्याचाच हक्क आम्हाला या ठिकाणी मिळाला पाहिजे. परिपूर्ण या देशाला घटना दिल्यापासून आजपर्यंत आमचे शैक्षणिक असतील, सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळ्या बाजूचे जे काही आमचे राईट्स आहेत, अधिकार आहेत, तेही आम्हाला परिपूर्ण या ठिकाणी मिळालेले नाहीत. आता कुठं तर आमचा आदिवासी माणूस त्यांच्या हक्क आणि अधिकाराच्या प्रती थोडा सजग घेऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करतो, पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. अशा परिस्थितीमध्ये परत एकदा त्याला दाबून टाकण्याचं काम गैरजमातीचे लोक या ठिकाणी करतायत. ही दुर्दैवाने आमच्यासाठी अतिशय वेदनादायी गोष्ट आहे. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट जरी भूमिका या ठिकाणी मांडलेली असली तरी सरकारचा मी एक विधी विधिमंडळाचा त्यांचा सहकारी सदस्य जरी असलो तर माझी आपल्या मार्फत सरकारला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, जी बारा बारा सप्टेंबर रोजी जे काही आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने भारतीय संविधानाच्या पाचवी सूचीनुसार जे विधिमंडळातलं आदिवासी सल्लागार जे परिषद आहे त्या परिषदेचा ताबडतोब बैठक घेऊन एकदाच सूक्ष्म त्या ठिकाणी लावावा आणि आमच्या आदिवासीच्या मनामध्ये जे काय अनुसूचित भावना निर्माण झाली, आमच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, हे सावट आपण दूर करण्यासाठी आदिवासींना त्यांच्या घटनात्मक आरक्षणाला संरक्षण द्यावं, एवढंच आपल्या माध्यमातून या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.